नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बोथी तांडा येथे जिल्हास्तरीय लेंगी महोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात संपन्न. श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य जिल्हास्तरीय लेंगी स्पर्धेचं आयोजन परभणी जिल्ह्यातील सर्व समाज बांधव आपल्या पारंपरिक गोरमाटी समाजाच्या पोशाखामध्ये येऊन आपली कला प्रदर्शित केली आहे. या लेंगी स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून कलाकार या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय लेंगी महोत्सवामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून विविध ठिकाणाहून लेंगी पथक सहभागी होऊन त्यांनी आपली कला सादर केली. बंजारा समाजाचा इतिहास फार मोठा आहे. सिंधू संस्कृतीच्या काही खुणा यातून निदर्शनात येतात. समाजाला आदर्श दिशा देण्याचं कार्य या कलेच्या माध्यमातून जोपासले जाते. या पथकांच्या माध्यमातून बंजारा समाजाच्या संस्कृतीचं दर्शन या पथकांच्या माध्यमातून निदर्शनास आले. या लेंगी स्पर्धेच्या माध्यमातून समाजामध्ये एक आदर्श निर्माण होतो. या स्पर्धेमध्ये जेवढेही पथक सहभागी झाले होते, सर्व पथकांना मान सन्मान अर्थातच सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आणि बंजारा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे, आमदार गंगाखेड विधानसभा, तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सारजाबाई केशव आडे, सरपंच बोथी आणि प्रमुख अतिथी म्हणून वसंतराव नाईक यांचे नातू माननीय निलय नाईक, माजी आमदार पुसद हे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बंटीभाऊ राठोड, सुरेश चव्हाण, गजानन माने, अंबादास राठोड, प्राध्यापक नीलाकांत जाधव, दशरथभाऊ राठोड, अनिलभाऊ राठोड, बाबुराव पवार, मंचक राठोड, साधनाताई राठोड, लक्ष्मीबाई आडे, डॉक्टर लहू जाधव, डॉक्टर देवीदास राठोड, अंकुश चव्हाण, संदीप भाऊ राठोड, स्वप्नील भाऊ राठोड, संतोष भाऊ राठोड, सरपंच पंढरी राठोड, सय्यद अल्ताफ, बालू लटपटे, भास्कर ठावरे, सुनील राठोड उपस्थित होते. या कार्यक्रमाला सूत्रसंचालन अंबादास भाऊ चव्हाण आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक नारायण आडे यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती लक्षणीय होती. उत्साहाच्या वातावरणामध्ये ही लेंगी स्पर्धा संपन्न झाली. Republic Maharashtra News साठी उपसंपादक नारायण आडे, परभणी.
सुभाष, आती घणो भारी हेरो रे।